लग्नाची बेडी या मालिकेच्या बारा एप्रिलच्या भागामध्ये आता ढोल ताशा घेऊन इकडे शकुंतला देवी येतात आणि म्हणतात, मी शब्द दिला होता, म्हणजे शकुंतला महिपत आवटी जो शब्द देते तो शब्द खरा ठरते. मी माझ्या मुलाचं लग्न तुझ्यापेक्षा चांगल्या घराण्यात करेन हे मी तुला शपथ दिली होती ना, हे मी तुला वचन दिलं होतं ना, आणि ते वचन मी पूर्ण करणार आहे. आणि त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, तू पण तुझ्या नातीला दिलेलं वचन पूर्ण कर. इकडे आता ढोल ताशांचा आवाज ऐकून लगेचच इकडे आता अन्वीला वाटतं की बहुतेक तो प्रमोद प्रमोद आचरेकर हा वरात घेऊन आलेला आहे, आता कसं काय करायचं, म्हणून तिला टेन्शन येतं आणि ती आरुषला कॉल लावते. तोपर्यंत मग मात्र इकडे आता शकुंतला सांगते, मी माझं वचन पूर्ण केलंय, तू आठ दिवसामध्ये तुझ्या नातीचं लग्न लावणार होतीस, त्याचं काय झालं? पण मी तुला एक गोष्ट सांगते, या सगळ्यामध्ये मी न मी तुझ्या नातीच्या आधी माझ्या मुलाचं लग्न लावून देणार आहे आणि ते पण धूमधडाक्यामध्ये. असं म्हटल्यावरती मग काय रुक्मिणी मागे हटते का? रुक्मिणी सांगते, हे बघ, हे घे माझ्या नातीच्या लग्नाचे पेढे. यावरती मात्र आता शकुंतला म्हणते, अच्छा म्हणजे तुझ्या नातीचं पण लग्न ठरलं का? पण तुझ्या नातीला जरा जपून ठेव, कारण कधी तुझ्या नाकाखालून तुझी नात निघून जाईल ना, तुला सुद्धा कळणार नाही. असं म्हणत ती आता इकडे टोमणा मारते आणि तिकडून निघून जाते. पण तोपर्यंत मात्र आता राघव आणि सिंधूला विचार येतो की बाहेर ढोल ताशे वाजतायत, प्रमोद आलाय का, म्हणजे इतका उतावळा झालाय का तो, काहीतरी करायला पाहिजे आपल्याला. असं म्हणत मात्र आता इकडे लगेचच सिंधू सांगते, काहीतरी करा ना राघव, हे दार तुटतंय का बघा, दार ओढून बघा. मग राघव म्हणतो, थांब मी प्रयत्न करतो. असं म्हणत राघव आता दार खेचण्याचा प्रयत्न करतो. दोन तीन वेळेला दार खेचल्यावरती दार अलगद उघडलं जातं, मग दोघं जण बाहेर येतात. तोपर्यंत घाबरलेल्या अन्वीने आता मात्र आरुषला फोन करून सांगितलेलं असतं, अरे माझ्या इथे आजीने लग्न ठरवलंय आणि खूप एजड माणूस आहे, बहुतेक तोच वरात घेऊन आलेला आहे. आरुष म्हणतो, हो इकडे सुद्धा माझ्या आईसाहेबांनी लग्न ठरवलंय माझं आणि त्यासुद्धा माझंच लग्न करायच्या मागे लागलेले आहेत. यावरती मग मात्र आता खूप मोठा निर्णय अन्वी घेते आणि मनातल्या मनात विचार करते की हे सगळं होतंय हे फक्त मी प्रेग्नंट असल्यामुळे, आता मला काहीतरी विचार करायला पाहिजे. असं म्हणत ती आरुषला पण विश्वासात न घेता त्याचा फोन अचानक कट करते आणि खूप मोठा निर्णय घेते. आरुष हॅलो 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 म्हणत राहतो, पण तोपर्यंत फोन कट झालेला असतो. आरुषला कळत नाही अन्वी माझ्याशी काहीही न बोलता अचानकपणे फोन का कट केला, नक्की हिच्या मनात तरी काय असेल, काय घडलं असेल म्हणून हिने फोन कट केला, असा विचार करत आरुष आता ताबडतोब तिकडून निघतो. तोपर्यंत राघवने दार उघडून दोघं बाहेर येतात आणि सिंधू अन्वीच्या रूममध्ये येते, राघव बाहेर जातो. अन्वीच्या रूममध्ये सिंधू आल्यावरती अन्वीने लिहिलेलं लेटर तिला सापडतं आणि त्या लेटरमध्ये लिहिलेलं असतं, आजी माझं आरुषवरती खूप प्रेम आहे. आणि पुढचं लेटर खूप भयानक असतं. सिंधू आता पुढचा मागचा कोणताही विचार न करता तडक बाहेर यायला निघते. तोपर्यंत राघव बाहेर आलेला असतो आणि कुठे आहे काकू, काय झालं, कोण आलं होतं? यावरती रत्नाकर म्हणतो, शकुंतला देवी आरुषच्या लग्नाचं आम्हाला निमंत्रण घेऊन आल्या होत्या, तुला काय वाटलं तो प्रमोद आला का? यावरती राघव म्हणतो, हो, म्हणजे खरं सांगायचं तर मला असंच वाटलं की तो प्रमोद इकडे आला होता. त्यावरती मग मात्र सिंधू येते आणि काकू कुठे आहेत? सिंधूने लेटर वाचलेलं असतं, काकू कुठे आहेत असं म्हणत ती ताबडतोब बाहेर येते. बाहेर येऊन रुक्मिणीला हाताला धरून ती आता रूममध्ये आणते. रुक्मिणी म्हणते, काय चाललंय तुझं? यावरती सिंधू म्हणते, काय चाललंय, तुम्ही काय करताय? म्हणजेच अन्वीचं लग्न एका एका तिच्या दुप्पट वयाच्या माणसासोबत करून तुम्हाला काय सिद्ध करायचं आहे? तुमचा आणि शकुंतला देवीचा इगो जपायचा आहे का? पण हे सगळं तुम्ही जे करताय ना काकू, ते खूप चुकीचं आहे. या सगळ्याचा परिणाम काय झाला माहिती आहे का? आणि तुम्ही तुम्ही राखीताई आणि योगेश भाऊजींना काय उत्तर देणार आहात? यावरती रुक्मिणी म्हणते, तू गप्प बस. मग सिंधू म्हणते, हे लेटर वाचा. आता लेटर वाचल्यावरती रुक्मिणीच्या पायाखालची जमीन हादरते. अन्वीने लिहिलेलं असतं की या सगळ्यामध्ये आजी माझं लग्न त्या म्हाताऱ्या प्रमोदसोबत लावून देते, पण मला कळालेलं आहे की या सगळ्याचं कारण एकच आहे, ते म्हणजे मी प्रेग्नेंट आहे. मी प्रेग्नेंट असल्यामुळे आजी हे सगळं करते आहे आणि तेच कारण मी आता समूळ नष्ट करायला निघालेली आहे. आता मी आणि आरुष आता लग्नाचा विषय नाही काढणार, तर आम्ही आमच्या करिअरवरती फोकस करणार आहोत आणि त्याचसाठी मी हा निर्णय घेतलाय असं म्हणत अन्वीने खूप मोठा निर्णय एकटीनेच घेतलेला असतो. आणि सिंधू म्हणते, तुम्हाला कळते का काकू, हा निर्णय घेतलेला खूप तिच्या जीवावरती बेतू शकतो, कारण आता बरेच दिवस झालेत या सगळ्यामध्ये ती कुठे डॉक्टरकडे गेले, काय गेले, तिने नक्की काय निर्णय घेतलाय आपल्याला काहीही माहिती नाहीये. या सगळ्यामध्ये तिच्या जीवावरती बेतलं तर तुम्ही काय करणार आहात? या सगळ्याचा जाब तुम्ही काय राखीताईंना देणार आहात? एक तुमच्या चुकीमुळे हे सगळं घडलेलं आहे. जर तुम्ही या सगळ्यामध्ये तिची बाजू समजून घेतली असती, तिला समजून घेतलं असतं तर नक्कीच तिने तुमच्याशी नीट बोलली असती आणि आपल्या सगळ्यांना तिच्याशी बोलून तोडगा काढता आला असता. पण काकू तुम्ही खूप चुकलात असं म्हणत चिडलेली सिंधू तिकडून निघून जाते. ताबडतोब ती आता अन्वीला शोधण्यासाठी प्रत्येक हॉस्पिटलला निघत असते. तोपर्यंत इकडे आता सगळ्यांनाच कळत नाही की सिंधूने इकडे रुक्मिणीला तावातावाने आत नेलं, पण आतमध्ये जाऊन घडलंय तरी काय? सगळेजण विचार करत असतात. तोपर्यंत सिंधू बाहेर येते आणि तडक निघून पण जाते. सिंधू घराच्या बाहेर पडल्यावर ती राघव तिच्या मागे धावत धावत सिंधू थांब, सिंधू थांब असं म्हणता जात असताना इकडे आता मधुला मध्येच लगेच आता झटका येतो आणि ती म्हणते, राघव अरे माझी व्हीलचेअर अडकले, थांबव नाही. यावरती राघव म्हणतो, रिषभ तू हिची व्हीलचेअर सांभाळ, मी आलोच. आणि राणीला तसंच फाट्यावरती म्हणून राघव निघून जातो आणि सिंधूला म्हणतो कुठे चाललीस तू, ऐक तरी. यावरती सिंधू म्हणते राघव मला तुमच्यासाठी थांबायला वेळ नाहीये, खूप मोठा प्रकार घडलाय. राघव म्हणतो काय झालं? त्यावरती सिंधू चिठ्ठी काढून राघवला देते आणि अन्वीने लिहिलेली चिठ्ठी बघून राघव सुद्धा हादरतो. म्हणजे अन्वीने खूप टोकाचा निर्णय घेतलेला आहे. सिंधू म्हणते काय करणार होती मग ती? कारण या सगळ्यामध्ये काकूंनी तिच्यासमोर काही पर्याय ठेवला होता का? आपण जर तिला विश्वासात घेऊन हे सगळं विचारलं असतं तर कदाचित तिने आपल्याला सांगितलं असतं, पण तिने आरुषला पण काही नाही सांगितलं. माझं आरुषशी फोनवरती बोलणं झालेलं आहे, पण आरुषला सुद्धा खरंच काही माहीत नाहीये. राघव म्हणतो आम्ही तिच्या मोबाईलचं लास्ट लोकेशन ट्रॅक ट्रॅक करायला सांगतो, मग आपण बघूया की ती कुठे आहे ते. सिंधू म्हणते ठीक आहे, मी सुद्धा हॉस्पिटलमध्ये निघते आहे, ज्या हॉस्पिटलमध्ये ती आधी गेली होती ना कदाचित तिकडे सुद्धा जाऊ शकते आणि तुम्ही सुद्धा मोबाईलचं लोकेशन ट्रॅक करा. तोपर्यंत अन्वी हॉस्पिटलमध्ये आलेली असते, तोंडावरती मास्क वगैरे बांधून अन्वी आता बसलेली असते आणि अन्वी आता आपण कुणालाही ओळखू येणार नाही याची खबरदारी घेत असते. मग फायनली अन्वीचा नंबर येतो आणि डॉक्टर तिला बोलवतात. डॉक्टरांनी बोलवल्यावरती अन्वी आता समोर येते आणि ती सांगते म्हणजे मी न प्रेग्नंट आहे, पण सध्या मला सध्या मला हा विचार करायचा नाही आहे असं म्हणत आता मात्र अन्वीने खूप मोठा निर्णय घेतल्यावरती डॉक्टर म्हणतात पण तुम्ही एकटाच आलात. आता अन्वीकडे काहीच उत्तर नसतं. तोपर्यंत इकडे सिंधू आता भेटायला येते त्यावेळेला आरुषला, तेव्हा ती म्हणते काय झालं, म्हणजे ते कुठे गेले, अन्वी कुठे गेले, तुला काही माहिती आहे का? आरुष म्हणतो खरंच मला मामा मी काहीच माहिती नाही आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये तिने मला पण काही सांगितलं नाही. मला पण या गोष्टीचं खूप आश्चर्य वाटतंय की तिने माझ्यापासून ही गोष्ट का बरं लपवून ठेवली. यावरती सिंधू म्हणते हे लेटर वाच आणि लेटर वाचल्यावरती आरुष हादरतो, म्हणजे असा निर्णय घेतला अन्वीने, पण ती मला काही बोलली नाही, माझ्याशी काही न बोलता हा निर्णय ती कसा घेऊ शकते. यावरती सिंधू म्हणते तिच्याकडे कोणता पर्याय होता का दुसरा? तोपर्यंत इकडे आता लास्ट लोकेशन ट्रेस झालेलं असतं आणि राघव आता इकडे शोधण्यासाठी त्या लास्ट लोकेशनच्या आजूबाजूला अन्वीच्या निघतो. तोपर्यंत आरुष म्हणत असतो हे काय केलं अन्वीने, मला अन्वीची खूप काळजी वाटते. यावरती सिंधू म्हणते माझ्याकडे एकच युक्ती आहे. आता आरुष आणि सिंधू मिळून खूप मोठा प्लॅन करतात. तोपर्यंत राघवचा फोन येतो की तिचं लास्ट लोकेशन ट्रेस झालेलं आहे. मग ताबडतोब आता सिंधू तिकडून निघते आणि फायनली अन्वीला वाचवण्यामध्ये दोघं यशस्वी होतात. म्हणजे अन्वी जी घोडचूक करायला निघालेली असते ती आता थांबवण्यामध्ये दोघं यशस्वी झाले असले तरी खूप मोठा प्लॅन सिंधूने केलेला असतो आणि या सगळ्यामुळे शकुंतला आणि आता रुक्मिणी या दोघींचा इगो बाजूला ठेवून त्या दोघींना या लग्नासाठी काहीही करून तयार व्हायला लागणार असतं.
मग मात्र इकडे खूप मोठा प्लॅन घडतो आणि चिडलेली शकुंतला रत्नपारख्यांच्या घरात येते आणि म्हणते, रुक्मिणी तू घाणेरडा खेळ खेळलासच ना? हा छुप्या खेळामध्ये मला माहिती होतं की तू मला या सगळ्यामध्ये अडकवणार आहेस. माझ्या मुलाला फितवलंस आणि त्याला त्याला किडनॅप करून ठेवलंस. रुक्मिणी म्हणते, काय बोलतेस तू? तुझ्या मुलाला आम्ही का किडनॅप करू? त्यावरती आता मात्र इकडे लगेचच शकुंतला म्हणते, हो माझा मुलगा माझ्या घरात नाही आहे. त्यावरती रुक्मिणी म्हणते, तुझा मुलगा तुझ्या घरात नाही हा काही माझा प्रॉब्लेम नाही आहे. तुझा मुलगा कुठे आहे ते तू शोध, मला काही तुझ्या मुलाबद्दल माहिती नाही आहे. त्यावरती शकुंतला म्हणते, नाही माझ्या मुलाला तुम्हीच किडनॅप केलं. यावरती सिंधू म्हणते, हे शक्य नाही आहे. आता खरं खोटं सगळं समोर येणार आहे. जो कुणी खरा दोषी आहे ना त्या सगळ्याचा शोध आता समोर येणार आहे. असं म्हणत सिंधू राघव सगळ्यांच्या समोर येतात आणि राघव म्हणतो, आरुषला कुणी किडनॅप नाही केलेला आहे, पण या सगळ्यामध्ये जो गुन्हेगार आहे तो समोर येणार आणि सत्य समोर येणार आहे. असं म्हणत दोघं जण आता खूप मोठा खुलासा करतात. फायनली शकुंतला आणि आता रुक्मिणी या दोघींचा या दोघींचाही माज आता उतरणार असतो. ज्या खुलाशामुळे दोघींचा माज उतरणार त्याच खुलाशामुळे या दोघांचं लग्न सुद्धा होणार का हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.